नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आज आपणासाठी GK energy म्हणजेच MIRAENERGY या कंपनीचा सोलर पंपाचा व्हिडिओ आपणासाठी घेऊन आलो आहे. हा 7.5 HPचा सोलर पंप आहे आणि इथे आपल्याला इकोजनचाच कंट्रोलर मिळतो आणि मोटर पंप जो आहे तो ओसवाल कंपनीचा मिळतो मित्रांनो. हा इथं तुम्ही बघू शकता, दोन स्ट्रक्चरमध्ये विभागलेलं आहे. 10-10 पॅनलचे दोन स्ट्रक्चर आहेत. 340 वॅटचा एक पॅनल आहे. इथे बघू शकता तुम्ही स्ट्रक्चर वगैरे कशा पद्धतीचं फिटिंग आहे, चांगल्या पद्धतीचं इन्स्टॉलेशन पण आहे. स्ट्रक्चर वगैरे हे पण आपल्या इकोजन आयकॉन टाईपच आहे पूर्ण. इथं तुम्ही बघू शकता, इथं सोलर पॅनलवरती आपल्याला GK energy नावाने येतो हा सोलर पॅनल. आणि सोलर पॅनल जो आहे तो रेड रेन कंपनीचा आहे मित्रांनो. इथे बघू शकता तुम्ही, रेड रेन मॉडेल टाईप इथं दिलेलं आहे, त्याची डिटेल पूर्ण दिलेली आहे इथे. 340 वॅटचा हा सोलर पॅनल आहे मित्रांनो. असे हे टोटल 20 पॅनल येतात 7.5 HPला. आणि कंट्रोलर जर बघितला आपण तर हा आपला इकोट्रॉन इकोजनचाच कंट्रोलर आहे मित्रांनो. मीराने घेतलेला आहे, त्यांच्या नावाने स्टिकरिंग वगैरे केलेली आहे. बघू शकता तुम्ही, आपला इकोजनचाच कंट्रोलर आहे हा, मीरा एनर्जीने घेतलेला आहे. GK energy MIRAENERGY एकच आहे मित्रांनो. हा लाइटिंग अरेस्टर आहे, त्याची अर्थिंग बघू शकता तुम्ही, ही पण चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्यानंतर हा दुसरं स्ट्रक्चर आहे, याचं फाउंडेशन वगैरे हे पण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि इथं हा जो भाग आहे हा डोंगर भाग असल्यामुळे इथं अशा पद्धतीची जमीन आहे, त्यामुळे सोलर स्ट्रक्चर तिकडच्या बाजूला आपल्याला खाली असं दिसतंय. तर इथं हा उंच भाग आहे म्हणून आणि शेतकरी बांधवांनी इथंच ऊन चांगलं येतं म्हणून इथे बसवलेलं आहे मित्रांनो. मी आता तुम्हाला पाण्याचा प्रेशर पण दाखवतो. हा आपला इकोजनचाच कंट्रोलर आहे. मोटर पंप जो आहे तो ओसवालचा आहे. तुम्हाला विहिरीत पाण्याचा प्रेशर दाखवतो त्याला. हे स्ट्रक्चर अशा पद्धतीने आहे. 10-10 पॅनलचे दोन स्ट्रक्चर आहेत आणि दोघांचा पॅरलल कनेक्शन करून कंट्रोलरला सप्लाय हा दिलेला असतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, 7.5 HPचा विहिरीचा पाण्याचा हा जो पंप आहे इथे हा 40 ते 60 मीटर हेडचा पंप आहे. तर याचा हा प्रेशर आपल्याला बघायला मिळतो पाण्याचा. ओसवालचा मोटर पंप आहे आणि इकोजनचा कंट्रोलर आहे मित्रांनो. 7.5 HP 30 metre, 30 ते 50 मीटर हेडपर्यंत हा पंप काम करतो, असा हा पंप आहे. याचा पाण्याचा प्रेशर जो आहे तो सुद्धा चांगला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आणि हे सोलर पॅनलचं जे स्ट्रक्चर आहे ते पण बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आहे पूर्ण. आणि ऊन पण चांगलं आहे मित्रांनो, कारण इथं बघा तुम्ही कोणत्याही पद्धतीची सावली ही आलेली नाही आहे सोलर पॅनलवरती, त्यामुळे पाण्याचा प्रेशर हा चांगला मिळतोय. तर तुम्ही कधीही सोलर पंप बसवत असताना आपल्या शेतामध्ये सोलर पॅनल जिथे बसवाल तिथे झाडाची सावली वगैरे येणार नाही किंवा घराची सावली, अशी कोणत्याही पद्धतीची सावली जी आहे ती सोलर पॅनलवर पडणार नाही, अशा जागेवरती बसवा मित्रांनो. आणि मी आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ नेहमी घेऊन येत असतो, छोट्या छोट्या माहिती कमी वेळेमध्ये मी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा मित्रांनो. आणि आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना पण अशा पद्धतीने सोलर पंप घेण्यासाठी सांगा, फॉर्म भरण्यासाठी सांगा, कारण गव्हर्नमेंट सबसिडीमध्ये अनुदानामध्ये हे पंप आपल्याला कमी किमतीत मिळतात मित्रांनो. याची जी किंमत आहे ॲक्च्युली आपण ते घेऊ शकत नाही आपण स्वतः घ्यायचं म्हटलं तर, परंतु ते योजनेमध्ये आपल्याला फक्त 10% रक्कम भरायची असते, म्हणून आपण ती भरून आणि घेऊ शकतो. शिवाय 5 वर्ष आपल्याला कंपनीची वॉरंटीसुद्धा मिळते, सर्व्हिस मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी सोलर पंप घ्यावे ही विनंती आहे. आणि आपल्या शेतीसाठी पाणी हे म्हणजे आपल्याला लाईट बिल भरावं लागतं त्यावेळेस आपण पाणी वापरू शकतो, परंतु हे सोलर एनर्जी अशी आहे का आपल्याला इथे लाईट बिल भरायची गरज नाही, काही नाही. सकाळी दिवस उगवला, मोटर चालू केली आणि संध्याकाळी जसा सूर्य मावळेल किंवा ऊन कमी होईल त्यावेळेस ती बंद करायची. हे आपण फ्रीमध्ये आपण वापरू शकतो, याला कोणत्याही पद्धतीचं लाईट बिल वगैरे येत नाही, याला कोणत्याही पद्धतीचा रिचार्ज वगैरे करावा लागत नाही मित्रांनो. तर आपल्या या सोलर पंपाची योजना जी आहे सरकारने चालवलेली आहे, तर हिचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन नवीन व्हिडिओंसाठी. धन्यवाद मित्रांनो.